हॅलो फ्रेंड्स, आज आपण संक्रांतीच्या दिवशी घरोघरी बनणारी भोगीची भाजी कशी करायची ते ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर ही भोगीची भाजी करायला एकदम सोपी आहे आणि चवीला तर एकदमच चटाकेदार आहे. चला तर मग ही भाजी कशी करायची ती बघूया. तर सगळ्यात अगोदर पॅनमध्ये मी शेंगदाणे शेकून घेते आहे. तर शेंगदाणे आपल्याला थोडेसे शेकायचे आहेत. शेंगदाण्यांवर असे डागं दिसायला लागले की आपल्याला 2 चमचे तीळ घालायचे. तीळ जरासे जास्तच घालायचेत. आता तीळ पण आपल्याला उडत तवसर शेकून घ्यायचे. तीळ असे उडायला लागले की ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर खोबरं टाकायचे. आता खोबरं टाकल्यानंतर आपल्याला फक्त एकाच सेकंदच शेकून घ्यायचे. खोबरं शेकायला उशीर लागत नाही. आता हा शेकलेला मसाला एका भांड्यात काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला हे खडे मसाले घालायचे आहेत. खड्या मसाल्यांमध्ये धणे, अख्ख्या मिरच्या, एक स्टारफूल, 7-8 लवंगा आणि 7-8 मिऱ्या घेतलेल्या आहेत. हे पण आपण छान शेकून घ्यायचं. ते छान शेकल्यानंतर थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालायची आणि मसाल्यांमध्ये मी एक तुकडा दालचिनीचा पण घातलेला आहे. आता हे मसाले पण आपले छान शेकले गेले, त्यांना पण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मसाले थंड झाले की हे दोन्ही मसाले आपल्याला एकत्र करून थोडेसे दरदरीत वाटून घ्यायचे. तर मिक्सरला मसाला आता ह्याप्रमाणे मी थोडासा दरदरीत वाटून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे कोरडे मसाले टाकायचे. तर अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची, 2 चमचे धणे जिरं पावडर टाकायची. धणे जिऱ्याची पावडर जास्त टाकायची म्हणजे भाजीला थोडासा दाटपणा येतो. चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता ही काठियावाडी भाजी चवीला थोडीशी गोड असते म्हणून 1 चमचा साखर घालून मसाला मी ह्याप्रमाणे थोडासा जाडसर वाटून घेतलेला आहे. मसाला आपल्याला असं जाडसरच वाटून घ्यायचा. आता काय भाजी घ्यायच्यात, तर भाज्यांमध्ये फ्लावर, वांगे, बटाटा, गाजर, एक केळ आणि एक रताळं, थोडेसे वाटाणे आणि थोडेसे तुरीचे दाणे घ्यायचे. भाज्या आपल्याला बारीक चिरायच्या नाही आहेत, थोडेसे मोठे तुकडेच ठेवायचे आहेत. आता ही भाजी कुकरमध्ये करते आहे, तर कुकरमध्ये मी तेल टाकून घेतले. तेल थोडंसं जास्तच टाकायचं. आता खलबत्त्यामध्ये 10-12 लसणीच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि एक ओला हळदीचा तुकडा असा दरदरीत वाटून घेतला आहे. आता काही खडे मसाले तेलामध्ये टाकायचे आहेत. लवंग, तज, दालचिनी आणि एक तमालपत्र तेलामध्ये घातलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा पण आपल्याला थोडासा बदामी होईपर्यंत परतायचा. कांदा परतून झाला का जी पेस्ट आपण केली आहे, आलं, लसूण आणि ओली हळद, ती आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायची आणि तिला पण एखाद मिनटं चांगली परतून घ्यायची. आता तुरीचे दाणे, वाटाणे टाकून ते अगोदर तेलामध्ये परतून घ्यायचे. इथे मी बारीक चिरलेला ओला लसूण पण टाकलेला आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर काही हरकत नाही. लसूण टाकल्यानंतर परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये 2 मोठे टमाटे मोठे मोठे चिरून टाकलेले आहेत. टमाटे पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे. टमाटे परतल्यानंतर ज्या भाज्यांचे तुकडे केलेले आहेत त्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घालायच्यात. तर भाज्या कुकरमध्ये घातल्यानंतर भाज्यांना आपण एक 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे. भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या. भाज्या परतल्या की आपल्याला भाजीला चांगली चव येते. तर आता 2-3 मिनटं मी ह्या सगळ्या भाज्या छान परतून घेतल्यात. आता जो मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे तो 4 ते 5 चमचे ह्या भाजीमध्ये घालायचा आहे. तर आपण मसाला जितका जास्त घालू तितकी भाजीला चव चांगली येईल, म्हणून मी 5 चमचे मसाला भाजीमध्ये घातला आहे. मसाला घातल्यानंतर भाजी आपण एक वेळा परत छान मिक्स करून घ्यायची. एखाद मिनटं परतल्यानंतर भाजीमध्ये लागेल तितकं पाणी घालायचं. तर इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे आणि थोडंसं आणखीन पाणी घालून भाजी परत एक वेळा मिक्स करून घेऊया. तर भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर उलटण्याला मसाला चिटकला आहे त्याला पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे आणि एक वेळा भाजी परत हलवून घ्यायची आहे. आता भाजी चांगली हलवून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरला आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालं आहे. कुकरचं झाकण खोललं तर भाजी एकदम मस्त झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर ही संक्रांतीची मिक्स भाजी बाजरीच्या भाकरीसंग खूपच छान लागते. आमच्या इथे ही भाजी खिचडीबरोबर पण खाल्ल्या जाते. तर तुम्हाला माझी ही संक्रांती स्पेशल भोगीची भाजी कशी वाटली? भोगीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.